नमस्कार, मी रुपाली Driver wife vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपल्याला आखाड तळायचं आहे. तर आषाढ महिना संपत आलेला आहे. मी काहीसुद्धा केलं नव्हतं म्हणून म्हटलं चला आज आखाड तळूया. तर इथे मी कांदे घेतले 2 मीडियम साईजचे आणि थोडंसं कोबी घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे हिरवी मिरची आणि लसणाचं हे वाटण आहे. ते वाटण मी म्हणजे ते खलबत्त्यात कुटून तयार करून घेतलेले आहे. लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली. तर आता आपल्याला टाकायचे जिरा, थोडीशी हळद आणि टाकायचे ओवा. थोडासा ओवा टाकायचा आहे हातावर चोळून आणि टाकायचे चवीनुसार मीठ, थोडासा चिमूटभर खायचा सोडा. आता आपण टाकणार आहे हे तांदळाचे पीठ आहे, ते इथे 2 ते 3 चमचे मी तांदळाचे पीठ टाकणार आहे आणि टाकायचं आपल्याला बेसन. तर बेसन टाकून आपण सर्व एकत्र करून घेऊयात. थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर इथे मिरचीचीच वाटी होती, त्याच्यातच मी पाणी घेतलं आहे, म्हणजे ते ठेचासुद्धा त्याच्यात सगळा म्हणजे धुवून जाईल वाटीतून. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला बेसन एकत्र सर्व मिक्स करून घ्यायचे मिश्रण. तर इथे थोडंसं पातळ झालेलं आहे म्हणून मी थोडंसं आणखीन बेसन पीठ आणि कांदा वगैरे पण दिसते म्हणून थोडंसं आणखीन बेसन पीठ टाकून घेतलं होतं. तर चला तर पहिले आपण थोडेसे बॉबी तळून घेऊयात. तर बॉबी तळून झाली आहे, तर बॉबी काढून घेऊयात आणि आता आपल्याला भजी तळून घ्यायचे. ते तेल तापत ठेवलं होतं अगोदरच मी भजीचं पीठ भिजवताना, ते भजी सोडून घेतलेले आहेत तेलात. हे पहा, मस्त असे गोल आकारात भजी सोडायचे ते आणि छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायचे ते. मस्त असे कुरकुरीत कांदा, कोबी आणि कोथिंबीरचे भजी करायचे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल आणि नक्की करून पहा. कमेंटमध्ये सांगा कसे झाले होते भजी. अशाच पद्धतीने आपण एक सर्व भजी तयार करून घेऊयात. खालची एक साईड भाजल्यानंतर आपल्याला आलटीपलटी करून घ्यायचे ते आणि तळून घ्यायचे ते. मस्त असे खुसखुशीत मऊ लुसलुशीत असे हे कांदा कोथिंबीरचे भजी आहे. थोडंसं कोबी होतं माझ्याकडे, इथे मी मसाले भात केला होता, त्याचं कोबीसुद्धा थोडासा राहिला होता म्हणून मी कोबीसुद्धा टाकला आहे त्याच्यामध्ये, पण खूप छान झाले होते. हे पहा, कलर चेंज झालेला आहे. आता आपण परत एकदा पलटी मारून घेऊयात.
जास्ती आपल्याला हे लालसर पण करायचे नाही येते, मग करपट करपट लागतात. तर असंच ब्राऊन कलर ठेवायचे आणि काढून घ्यायचे ते. आणि अशाच पद्धतीने आपले सर्व भजी तयार करून घ्यायचे. कशी वाटली रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.